नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत आणि आनंदी असाल. तर आज मला छान माहेरचा आयता वायता चहा मिळालेला, म्हणजेच मावशीने तिच्या हाताने छान मला एक कप चहा बनवून दिला. सोबतच तिचे जे पण बाल्कनीमध्ये हे झाडं आहे ना, हे बघत बघत मी छान एक कप चहा एन्जॉय केला, कारण तिने इथे सगळ्या प्रकारची झाडं लावली होती. कढीपत्ता, कोथिंबीर, कांद्याची पात, लसूण वगैरे आणि बाकी काही शोचे बरेचसे झाडं होते. ते बघत बघत एक कप आयता वायता चहा पिण्याची काहीतरी मजा वेगळीच होती. नंतर चला, तिने नाश्त्यामध्ये आज माझ्यासाठी खमंग बोलवलेला. ॲक्च्युली मला तिच्या हाताचा ना म्हणजे सगळ्या मिक्स डाळींचा खमंग खूप जास्त आवडतो, पण कसं आता वेळेवरती बनवणं शक्य नव्हतं म्हणून तिने बाहेरून बोलवलेला. त्याची पण टेस्ट खूप छान होती. नंतर आम्ही छान नाश्ता वगैरे करून फ्रेश झालो, अंघोळ वगैरे करून छान साडी घातली, कारण मला जायचं होतं महालक्ष्मी जिथे असतात ना, काल आम्ही जिथे गेलो होतो माझ्या काकूंकडे, तर तिथे. तर तिथे आल्यावरती छान त्यांचे पात्र वगैरे वाढलेले होते. तर हे जे आहे ना सगळं केळीच्या पानावरती असतं आणि हे सगळेजण म्हणजे घरातले घरातले लोक जे असतात ना त्यांच्याच हातून हा स्वयंपाक असतो, म्हणजे बाहेरून वगैरे चालत नाही अजिबात. तर इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महत्त्व याला असतं की आंबील, कथली आणि बाकी आपलं म्हणजे पुरणपोळी म्हणा, दही भात, बाकी भरपूर गोष्टी असतात, बुंदीचा लाडू वगैरे. केळीच्या पानावरतीच हा नैवेद्य असतो आणि त्यांचं नैवेद्य वगैरे आरती वगैरे झाली. त्यानंतर हे बघा, मामी दिसल्याबरोबर सायू मामीच्या मांडीवरती जाऊन बसली. इकडे मामा मामींच्या मस्त गप्पा वगैरे सुरू होत्या आणि हे दोघं बघा. नंतर ते सगळं आमचं तिथलं आवरून आम्ही निघालो म्हणजे माझ्या आईकडे यायला. तर आईकडे म्हणजे म्हणजे आई जिथे राहते ना तिथे. तर इथे ना मी लहानपणापासून तर म्हणजे लग्नापर्यंतच्या सगळ्या आठवणी असतात इथे आणि इथे येण्याची एक्साइटमेंट काहीतरी वेगळ्याच लेवलची असते. आणि हा बघा, हा माझा गोड असा भाचा आहे आणि सायूमध्ये आणि त्याच्यामध्ये काही जास्त अंतर नाही आहे, 5-6 महिन्याचा आहे. तर दोघं छान मस्त खेळतात सध्या, म्हणजे भांडण वगैरे नाही आहे. दोघांची सेम म्हणजे जास्त काही एजमध्ये नाही फरक, तर ते सध्या मस्त गप्पा गोष्टी असं असं आमच्या सुरू असतात आणि ते दोघं दोघं त्यांचं खेळतात. तर ही आहे माझी आई, तुम्ही बरेच मागच्या ब्लॉगमध्ये पण कदाचित बघितलेलं असेल. आणि हे किचन आहे छोटंसं माझ्या माहेरचं. इथे देवघराजवळनं छान गणपती बाप्पा आईने बसवलेले आहे आणि हे किचन वगैरे आहे. त्यानंतर समोरच्या साईडला पण भरपूर म्हणजे कंपाऊंड वगैरे आहे ना, तर अशी भरपूर स्पेस वगैरे आहे, म्हणजे मुलांना खेळायला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आला तर खूप छान आहे. आणि ही आहे माझी वहिनी. तर वहिनी आणि हे बाकी छान असे कंपाऊंडमध्ये बसून लहान मुलं वगैरे खेळत असले की आम्ही छान गप्पा गोष्टी वगैरे मारतो. आणि नंतर मग ही आहे माझी आई. त्यानंतर आता एखाद्या वेळेस मी इकडे येईल तर तुम्हाला होम टूर वगैरे देईलच, जर शांततेत जर आले एखाद्या वेळेस तर. आणि हा आहे हिरो, म्हणजे याला ना पॉमिलियन आहे, एका महिन्याचं होतं तेव्हा मी याला घेतलेलं होतं. आता मला याला घेऊन यायचं आहे माझ्या घरी, पण कसं आहे सध्या सायू लहान आहे तर आई सध्या नाही म्हणते त्याला न्यायला, कारण मग दोघा दोघांचं थोडंसं म्हणजे बघावं लागते. तर आई म्हणे नाही सध्या सायू लहान आहे, मोठी झाली की मग बघूया. नंतर मग आम्ही निघालो पटकन, कारण माझी ट्रॅव्हल्स पण होती आणि माहेरी आलो आणि पाणीपुरी नाही खाल्लं म्हणून असं होत नाही, म्हणून येता येता पटकन पाणीपुरी वगैरे खाऊन घेतली, कारण म्हटलं आता नंतर लवकर कधी येणं होते माहीत नाही. आणि नंतर मग मावशीकडे आलो, कारण सगळ्यात पहिले आम्ही मावशीकडेच उतरलो होतो, तर माझी बॅग वगैरे सगळं तिथेच होतं.
आता माझ्या मावशीनी सोबत भरपूर काही गोष्टी दिल्या होत्या, त्या मी आता तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेलच पुढच्या येणाऱ्या. तर नंतर मग आम्ही आलो ट्रॅव्हल्स पॉईंटवर. असा होता आजचा छानपैकी माहेरचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आता इथून पुढचे आपले जे पण माझ्या घरचे आपले रेग्युलर व्हिडिओ येतील ते येत जातील. चलो बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.